बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा. प्रकरण पहिले. सात माळ्याची रांग उतरत पांझरा नदी ओलांडून गाडी सुरत नागपूर हायवेला लागली. रंगराव शिंदेना सुरतेकडे जायचं असलं तरी त्यांनी मल्हारला गाडी उत्तरेकडे न्यावयास लावली. 15-20 किलोमीटर उपराट्या दिशेनं गाडी येताच सुभद्रामाईनं डोळं वटारले. लग्नात का नुसतं जेवायलाच जाणार का? सुभद्रे, गोरज मुहूर्तावर लग्न आहे, पोहोचू वेळेवर. या मल्हारला नवख्या आडवळणी भागात कुठलं वाहन भेटेल? याला पळशीला सोडू. रंगराव पत्नी समजावू लागले. मल्हारनं कनोलीचं फलक पाहताच फाट्यावर गाडी हळू करत रिव्हर्स घेत फिरवली. मल्हार, 7-8 किलोमीटर तर आहे आता, चालू दे, तुला सोडूनच जाऊ आम्ही. पण आरशातून तनफन करणाऱ्या माईंकडे बघत, आबा इथून वाहन भेटेल मला, मी जाईन, तुम्हाला सायंकाळचं लग्न सापडायला हवं, निघा तुम्ही, मल्हार म्हणाला. रंगराव रावाने नेहमी समंजस भूमिका घेत असल्या मल्हारकडे पाहिलं. पुढे बसत व मल्हारला सूचना देत त्यांनी गाडी पुढे नेली. गाडी दिसेनाशी होता सॅक पाठीशी घेत व इतर सामानाच्या बॅग्स एक एक करत समोरच्या वडाच्या झाडाखाली टपऱ्याजवळ ठेवल्या. 3-3:30 वाजले असतील. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. उन्हात कमालीचा दमटपणा वाढलेला. मल्हारनं वडाच्या बुंध्याजवळील मातीच्या डेऱ्यातून मग भरून पाणी तोंडावर मारलं व तोच मग भरून ढसाढसा प्याला. तोंडावर पाणी मारताच व पोटात थंड पाणी जाताच त्याला जरा हुशारी वाटू लागली. कुठं जायचंय पोरा? टपरीवर बसल्या सफेद केसांच्या बाबानं चौकशी केली. बाबा, पळशीला जायचंय, मिळेल ना गाडी? पोरा, आत्ताच त्यांची गाडी गेली कनोलीची. आता गाडी म्हटली तर 8ची मुक्कामाचीच. पण कनोली पळशीचं कोणी ना कोणी येईलच. वाहन आलं की मी सांगतो, नाहीतर 8 वाजेची गाडी आहेच.
खाली पारा घाम काढत होता, तर आभाळात मृगाचे गुब्बारेदार ढग जोरानं वाऱ्यासोबत पळत असल्याचं जाणवत होतं. पाऊस पडण्याची दाट शक्यता असताना 8च्या गाडीपर्यंत थांबणं मल्हारला पटेना. तो जड बॅग्स उचलत पायीच निघायची तयारी करू लागला. पोरा, एवढं ओझं धरून 7-8 किलोमीटर उन्हाचं कसं जाणार? इथंच थांब, येईल काहीतरी वाहन. मल्हारचा नाईलाज झाला. तो वडाच्या झाडाखालीच घुटमळला. वडाचं झाड ही मुरबाड भाग असल्यानं जोम करत नव्हतं. त्याची वाढ खुंटली होती. आपण ही द्राक्ष डाळिंबाचा नाशिकमधला भाग सोडून या मुरमाड डोंगराळ भागात आलोय, तर आपली ही वाढ अशीच खुरटायला नको. पण नाही, माईनं आपल्याला स्वतःच्या मर्जीनं वाढूच कुठं दिलं? बोनसाय करत त्यांना हवं तसंच वाढवलं. वाढवलं की खुंटवलं? प्रश्नचिन्हच. समोर सर्व डोंगराळ भाग दिसत होता. सातमाळ्याची उपरांग असावी बहुतेक. गाळणा वा धानुऱ्याची. उंचच उंच पश्चिम पूर्व पसरलेली. वरती शिखरावर मोठमोठ्या काळपट शिळा उत्तानाकी पालत्या फतकल मांडून विराजमान झाल्या दिसत होत्या. वर्षानुवर्ष या अशाच असतील या जागेवर. आजूबाजूची माती वारा पावसानं वाहून जात उघड्या पडत. यांनी किती पिढ्या पाहिल्या असतील. निर्जीव असूनही याच खऱ्या शाश्वत. दक्षिणेकडून येणाऱ्या कारनं वळण घेतलं व टपऱ्यावरचा बाबा घाई करीत आडवा झाला. या पाहुण्यास पळशीला जायचंय, 3ची गाडी सुटली, न्या तेवढं. मल्हारनं तेवढ्यात सर्व बॅग उचलत आशेनं ड्रायव्हरकडे होकाराची वाट पाहू लागला. गाडी मुलगी चालवत होती व शेजारी ही मुलगीच बसलेली. मागच्या सीटवर एक थोराड माणूस बसलेला. बसवा मागच्या सीटवर. ए पूनम, काय हे एवढा पसारा कुठं ठेवेल तो? जाऊ दे ना सरळ. शेजारची मुलगी बोलली. तोवर तर टपरीवरच्या बाबानं मागचं दार उघडत मल्हारच्या बॅग आत कोंबल्याही होत्या. मल्हारही एकमेकीवर बॅग ठेवत एक मांडीवर घेत दार ओढलं व टपरीवरच्या बाबास हात देत आभार मानले. गाडी सुरू झाली. शेजारच्या थोराड माणसानं हातानं बॅग चाचपडत मल्हारचा हात हातानं पकडला. कुठं जायचं? मल्हारनं अचंब्यानं एक तिकडं नजर वळवली व तो आंधळा असल्याचं लक्षात येताच मल्हार उतरला. बाबा, पळशीला. मामा, हात सोडा. कुणाचाही हात पकडून काय जोखता कुणास ठाऊक. गाडी चालवत असणाऱ्या मुलीनं आरशातूनच दरडावलं. बाना का कुठं काय, आपलं सहज.
काय विकायला घेऊन चाललाय रे? पुढच्या सीटवरील मुलीनं खानदानी तोऱ्यानं मल्हारकडे पाहत विचारलं. मल्हारला एकदम धक्काच बसला. त्यानं एकदम स्वतःकडे पाहिलं. घरून निघताना त्यानं प्रवास म्हणून मुद्दाम जुनाच फॉर्मल ड्रेस चढवला होता. त्यात फाट्यावर तोंडावर पाणी मारताना बाहींचे बटन काढत बाह्या वर चढवल्या होत्या. अजूनही त्या तशाच होत्या. बॅग झोले तर माईनं एकदम जुन्या दिलेल्या. मी काय विचारते, झोल्यात काय विकायला घेऊन चाललायस? मल्हार भानावर आला. काही नाही, गरम मसाल्याच्या वस्तू, चहापत्ती व इतर काही बाई वस्तू आहेत. मल्हार मनातला राग मनात दाबत ठासून बोलला. एवढं ओझं घेऊन तू विकणार केव्हा व परतणार केव्हा? गार्गी, तुला काय करायचंय नसत्या चौकशा करून? गाडी चालणारी मुलगी विचारणाऱ्या मुलीला शांत करू लागली. अगं पूनम, बाहेर पावसाचं वातावरण व पळशीहून याला परतायला गाडी तरी कुठे, म्हणून विचारते. पाहू, जेवढं विकलं जाईल तेवढं व गावातच मुक्काम करू. मल्हारही आरशात नजर देत म्हणाला. कोण जाणे, पण पुढे रानफुलासोबत कॅक्टस असल्यागतच त्याला भास झाला. कोणीच काही बोलेना. मल्हारही आपल्या अवनतीनं खजील होत कुठं यांच्या गाडीत बसलो म्हणून शांत बसला. मनोली फाटा लागला. नाडकर्णी सरांना उतरताच फोन करावा लागेल या विचारात मल्हार शांतपणे पाहू लागला. पळशी फाटा लागला व गाडीनं उत्तरेकडे वळण घेतलं. पळशीत गाव दरवाजा लागताच मल्हारनं गाडी थांबवायला लावली. साऱ्या बॅग सॅक उतरवत तो उतरला व गाव दरवाजातून गाडी निघाली. गाडी धकताना खसखस पिकल्याचं त्याला जाणवलं, पण त्यानं पूर्ण दुर्लक्ष करत नाडकर्णी सरांना फोन घुमवला. सरांचा फोन स्विच ऑफ होत येत होता. त्यानं मग नादच सोडला. जवळून जाणाऱ्या माणसास त्यानं श्यामजी तात्याचं घर कुठं आहे म्हणून विचारलं. गाव दरवाजातून सरळ जा, पुढे मारुतीचा व महादेवाचा पार लागेल, उजव्या बाजूला वळा, तिथंच त्यांच्या हवेली कुणीही दाखवील. मल्हारीनं पूर्ण सामान उचलत मंदिराकडे वाटचाल केली. मनातल्या मनात आपणास अजून कुणी ओळखत नाही हे बरं, अन्यथा असल्या अवतारात म्हणून तो चालू लागला. पुढे येताच रस्ता सरळ नदीकडे जात होता. मंदिर दिसताच तो उजवीकडे वळला. शेंदुरात रंगवलेला दक्षिणमुखी मारुती नजरेत पडला.
पूर्वेला लांबपर्यंत गल्ली दिसत होती. पुन्हा एकाच विचारल्यावर जवळच श्यामजी तात्यांची हवेली दाखवली. तो हवेलीच्या पायऱ्या चढत ओट्यावर आला. दुमजली भव्य रंगीत हवेली समृद्धीची साक्ष देत होती. तोच समोरून गाडीतलीच मुलगी मधून बाहेर आली. काय रे, पुन्हा का आलास? आम्हाला नकोय मसाला व चायपत्ती. श्यामजी तात्यांना भेटायचं होतं. त्यांना आता तुला कोणीतरी मुक्कामासाठी तात्यांचं नाव सांगितलं असणार. तसं नाही, पण नाड. मध्येच त्याला थांबवीत मुलगीच बोलू लागली. हे बघ, तुझ्याकडून आम्हास काही विकत घ्यायचं नाही, ना मसाला ना चायपत्ती. मुलगी काही ऐकून न घेता त्याला कटवू लागली. गार्गी, काय झालं ग? कुणाशी बोलतेस? मधून आवाज आला. पूनम, काही नाही ग, तुला तिथंच गाडीत बसवायला नाही सांगत होतो मी. बघ आता हा घरापर्यंत आला. अहो मला फक्त श्यामजी तात्यांना भेटायचंय. तात्या घरी नाही आहेत, बाहेर थांब, आले की मग भेट. गार्गी संतापात मध्ये गेली. तेवढ्यात गाडी चालवणारी मुलगी बाहेर आली, पण तोवर मल्हारच सामान उचलत मंदिराकडे निघाला. मंदिरावर थांबत तो नाडकर्णी सरांना पुन्हा फोन करू लागला, पण फोन बंदच येत होता. दुसऱ्या कोणत्या सरांचा नंबर नव्हता. थेट त्यांच्या घरी कसं जायचं? का विचारत विचारत जायचं? आपण एक दिवस आधी नाहकच आलो. उद्या सकाळी थेट शाळेत यायला हवं होतं. तो थोडा वेळ तिथंच विचारात थांबला. समोरून काठी टेकत स्वच्छ पांढरं धोतर, सदरा व डोक्यावर चंदू टोपी घातलेला उंचपुरा म्हातारा हवेलीकडे जाऊ लागला. मल्हारला खात्री पटली की हेच श्यामजी तात्या असावेत. तो सामान मंदिरावर राहू देत निघाला. तात्या आपणच का? हो का? काय झालंय? तू कोण? तात्या नमस्कार, मी मल्हार रंगराव शिंदे. नाडकर्णी सरांनी आपणास फोन करून घराबाबत विचारलं होतं ते माझ्यासाठीच. मी आपल्या गावातील समता हायस्कुलात एप्रिलमध्येच रुजू झालो आहे. मल्हारनं एका दमात सांगत परिचय देत येण्याचं प्रयोजनही स्पष्ट केलं. नाडकर्णी सर आणि मला फोन? तुमचा काहीतरी घोळ होतोय.
तात्या घाम पुसत बसायला लावत होत बोलले. नाडकर्णी सरांनी परवा फोनवर श्यामजी तात्या हेच नाव सांगितलं होतं मला. तुमचं घर भाड्यानं घेतल्याचं त्यांनी फोनवरच सांगितलं म्हणून मी आज आलो. आता त्यांचा फोन पण लागत नाही. बाना, पाणी आण ग. तात्याने घरात आवाज दिला. श्यामजी तात्या की श्यामजी नाना बोलले होते सर? व्यवस्थित आठवा. कदाचित नाडकर्णी सरांनी श्यामजी नानास विचारलं असावं, पण असू द्या. घ्या आधी पाणी व निवांत बसा. मल्हारनं घरातून आलेल्या बाणाच्या हातातून थरथरत पाणी घेतलं. बाना, चहा ठेव पुरी. हे आपल्या गावातल्या हायस्कुलात नवीन शिक्षक आलेत. आणि नाव काय बोललेत आपले? शिंदे ना? ही आमची नात पूनम डॉक्टर आहे, पण घरी बानाच म्हणतो तिला आम्ही. तात्या परिचय करून देत म्हणाले. बाना मल्हारकडं व मल्हार बानाकडं आश्चर्यचकित नजरेनं पाहू लागला. मसाला व चायपत्ती विकण्याचं नाव सांगणार हा शिक्षक आहे हे कळताच पूनम गार्गीच्या आतताईपणामुळं ओशाळ्यागत झाली. ऐ पोरा, त्या श्यामजी नानास पाठव रे. तात्या ओट्यावरून गल्लीतल्या पोरास हाक देत म्हणाले. बाहेर आता वारा गुंग झाला होता. मृग बरसण्याची जोरदार शक्यता दिसू लागली. घरातून चहा घेऊन आता गार्गी आली. तोवर तात्याने बोलावलेले श्यामजी नाना नाही, पण त्यांचा मुलगा अर्जुनही आला. अर्जुन, नाना नाही आले का? अरे हे शिंदे सर. नाडकर्णी सरांनी नानास भाड्यानं घराबाबत विचारलं असावं वाटतंय, पण सर नवीन असल्यानं ते तुमच्या घरी येण्याऐवजी नाव साधर्म्यामुळं आमच्या घरी आले. तात्या, आमचे नाना पण परस्पर काहीही घोळ करतात. नाडकर्णी सरांना घर भाड्यानं द्यायचं हो म्हणून सांगून आले, पण घरात तर गुरांचा चारा कुटार भरलाय, पावसाळा लागेल म्हणून. आता ते घर 4 महिने खाली होणार नाही, हे आमच्या नानांना समजायला हवं होतं. अर्जुन बोलला. पण मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकली. आपण नाडकर्णी सरांवर असं विसंबून राहायला नको होतं. स्वतः आधी येऊन रूम शोधायला हवी होती. हे पहा, चारा भरला असेल तरी राहू देत, मी एकटा तर आहे, माझं सामानही थोडंच आहे, करीन मी ॲडजस्ट. मंदिराकडील सामानावर तिरकी नजर मारत मल्हार म्हणाला. गार्गी चहा देताना मल्हारकडे रागानं पाहत होती. हे बेरकं मघाशी गाडीत आपणाशी खोटं बोललं याचा तिला संताप येत होता.
सर, तसं नाही, पण घर पूर्ण चाऱ्यानं भरलंय व आपल्यासारख्या शिक्षकास तशा ठिकाणी राहू देणं हे बुद्धीला पटत नाही. अर्जुन, मग होकार का दिला होता नानानं? आता या सरांनी काय करावं? तात्या सात्विक रागानं अर्जुनास विचारते झाले. तात्या, आमचे नाना व नाडकर्णी सर एकाच ठिकाणी बऱ्याचदा बसतात. मग काय, एकदा पोटात गेली की नाना एकदम उदार होतात. पण घर खालीच नाही तर देणार कसं? हवं तर पुढची सोय होईपर्यंत सर 2-4 दिवस आमच्यात राहतील. अर्जुन, गावात येणाऱ्या नवख्या माणसाशी नानानं असं वागणं बरं नव्हे. पण तू त्यांचं सामान उचलून तेवढं निदान आमच्या समोरच्या घरात तर ठेव. पाहतो मी सरांची सोय कशी करावी ते. तात्यानं फरमावलं. तसा अर्जुन खालीमान घालत निघाला. त्यानं मारुतीच्या मंदिरावरील सरांचं सारं सामान उचलत तात्यांच्या नवीन घरात ठेवलं व निघून गेला. तात्यांनी 3-4 वर्षांपूर्वीच हवेलीजवळच्या डाव्या हाताच्या गल्लीत 4 एली स्लॅबचं घर बांधलं होतं. पण वडिलोपार्जित हवेली सोडून ते त्या घरात राहायला गेलेच नाहीत. शेतीमाल भरण्यासाठी व हल्ली पूनमचा दवाखाना एवढ्यासाठीच ते घर वापरलं जात होतं. तात्यांनी घरात स्वयंपाकासाठी सूचना देत मल्हारला घेत ते नवीन घराकडे निघाले. पूनमनं मागून रामागड्यास तात्यांचा निरोप सांगत पाठवलं. तात्यांनी रामास 2 ईदीतला सारा पसारा आवरायला लावला. तसा फारसा पसारा नव्हताच. तोवर मल्हार व तात्या दवाखान्यात बसले. बाहेर वारा पडताच मृगानं जोरदार तयारी धरली. आभाळ पूर्ण भरून आलं. चमचमाट व गडगडाट सुरू झाला. रामाचं आवरून होताच तात्याने मल्हारला सामान लावायला सांगितलं. सर, नाडकर्णी सरांनी श्यामजी नानांना विचारलं, पण तुम्ही श्यामजी तात्याकडे आलात. काहीही हो, पण आमच्या गावाच्या मुलांसाठी आपण आलात म्हटल्यावर तुमची गैरसोय आम्ही होऊ देणार नाही. आता इथंच राहा खुशाल, तुमची मर्जी असेपर्यंत. आणि आज रात्रीचं जेवण आमच्याकडेच करा, सांगत तात्या रामासोबत निघून गेले. दवाखान्याच्या ओसरीवरून मल्हारनं समोर नजर दौडवली. ऐस पैस गल्ली पूर्वेस दूरपर्यंत पसरली होती. दोन्ही बाजूस लिंबाची व शिरीष की पर्जन्य वृक्षाची महाकाय झाडे डोलत होती. शिरीषच्या पापडीगत शेंगा जोरदार सुटलेल्या वाऱ्यासोबत तडतड खडखड खुळखुळ्यागत वाजत खाली पडत होत्या. लिंबाच्या पिकलेल्या पिवळ्या लिंबोळ्यासोबत हिरव्या लिंबोळ्याही पथारी पसरवत होत्या.
झपाटं पडण्याआधीच जोराचं वादळ सुरू झालं. समोरच्या हवेलीच्या ओसरीवर तात्याच्या दोन्ही नाता पूनम व गार्गी वादळाची गंमत पाहण्यासाठी व मृगाचा नवथर पाऊस झेलण्यासाठी उभ्या होत्या. पूनम, चायपत्ती बघ समोर. गार्गी कोपरानं खुणावत हसत होती. कसली चायपत्ती? कुठं? पूनमला गार्गी काय बोलते ते कळेना. अगं मूर्ख, गाडीत बसून आला तो ग. माकड मसाला व चायपत्ती विकायला चाललो आहे असं सांगत होता ना. ते तर हायस्कुलात नवीन सर म्हणून आलंय. हे भेदरट काय शिकवेल ग? अगं तूच त्याला काय विकायला घेऊन चाललास म्हणून थेट विचारलं, म्हणून त्यानं खोटं सांगितलं असावं. तसलं गबाडं ध्यान दिसत होतं म्हणून विचारलं होतं मी, पण आता याला चायपत्तीच म्हणायचं. गार्गी, जाऊ दे ग. मल्हार समोर मुली दिसताच उभं राहणं योग्य नाही म्हणून आत येत बॅग खोलत सारा सामान लावू लागला. माई संतापात का असेना, पण मंजूनं सारं सारं बांधून दिलं होतं. डाळी, चटण्या, लोणची, तांदूळ, धान्य, पीठ, भांडी, अगदी बारीक सारीक वस्तू. म्हणूनच माई मंजूवर संतापत होती. त्याला सारं लावायला एका तास लागला. बाहेर धो धो पाऊस कोसळतच होता. घरात तो पुरता घामाघूम झाला. सारं आवरून तो मागच्या बाथरूमला स्वच्छ होत कपडे बदलवत बाहेर ओसरीवर आला. तोवर गल्लीतले लाईट लागले होते. गल्लीत गुडघावर पाणी वाहत होतं. लिंबाच्या झाडांनी मनसोक्त आंघोळ उरकत शरणागती पत्करल्यागत मानाखाली टाकल्या होत्या. शिरीषच्या शेंगांची टरफलं केव्हाच पाण्यात वाहून गेली असावीत. घराघरातील चुलीतून निघणारा धूर साण्यातून पावसाला न जुमानता वर निघू पाहत होता. फोडणीचा वास दरवळत होता. वारा त्यास हुल भरत होता. गल्लीला नदीचं स्वरूप आलं होतं. तोच हवेलीतून रामा जेवणासाठी बोलवावयास आला. त्यानं छत्री सरांकडे देत पाण्यातून रस्ता काढला. मल्हार पॅन्ट गुडघ्यापर्यंत घेत पाण्यातून निघाला. तरी पॅन्ट खाली ओली झालीच. तात्या व मल्हार पाटावर जेवायला बसले. रामानं रांजणीतून ताट आणत ठेवले. जेवताना तात्या मल्हारची चौकशी करीत होते, पण मल्हारला घरातून रामाकडे भाजीपोळी देताना नजारा आपला वेध घेत असल्याचं जाणवताच तो संकोचतच जेवत होता व सोबत तात्याला आपल्याबाबत माहिती पुरवत होता. सर, वडील काय करतात? गाव?
तात्या, वडील नायब तहसीलदार आहेत नाशिक जिल्ह्यात. गाव देवळा. देवळ्याजवळच भरपूर शेती असल्यानं राहायचं देवळ्यालाच आहे. वडील ये जा करतात. एक भाऊ एक बहीण आहे. अशी बरीच माहिती देत देत तो संकोचत जेवण आटोपत होता. जेवण झाल्यावर ओसरीवर ते बसले. सुलकन आजी व आंधळा शंकरमामाही येऊन बसला. बडीशोप आण रे रामा. रामा निघून गेल्यानं नाईलाजानं पूनमच बाहेर आली व तिने एकेकाच्या हातात बडीशोप ठेवली. तापल्या भुईला वळीवाच्या पावसाचा स्पर्श जाणवला. गल्लीतून मृगाची हवा मृदगंध एकदम जोरात आत आले व शहारे उठले. मल्हार तात्याशी गप्पा मारून परतला. त्यानं रामानं घातलेली बाज ओसरीकडे ओढली. रात्रभर पाऊस पळशीला झोडपतच होता. मल्हार प्रवासानं थकला असल्यानं त्याला लगेच डोळा लागला. पण मृगाची हवा व पळशीच्या शिवारातून येणारा मृदगंध झोपेतही त्याला जाणवत होता. कॅक्टसचे काटे त्याला बोचू लागले, पण लगेच रानफुलाचा स्पर्श गालावर शहारा उठवत असल्याचं स्वप्न त्याला कवेत घेऊ लागलं. पहाट होत गेली तसा वारा पडला तरी पाऊस पडतच होता. सकाळी लवकर उठत त्यानं आंघोळ उरकली व गावाकडील रोजच्या सवयीप्रमाणे फिरायला निघायची तयारी करत बाहेर आला. तोच मंदिराजवळ तात्याची गाठ पडली. सर कुठे निघालेत? तात्या, सकाळी सकाळी मोकळ्या हवेत फेरफटका मारायची सवय आहे म्हणून सहज निघालो. मग तर मला तुमची सोबत होईल रोज. मीही सकाळी नदीपर्यंत एक फेरी मारायला जातोच, म्हणत तात्याही सोबत निघाले. रात्री झोप आली ना व्यवस्थित? हो तात्या. मंदिराजवळून तात्यानं नदीकडे जाणारा रस्ता पकडला. मल्हार मागोमाग जात होता. रस्त्याच्या पश्चिमेला आता मेंढ्याचे वाडेच वाडे व कळपच कळप दिसू लागले. डोक्यावर लाल पांढरे पगडी बांधले दणकट काठीचे लोक वाड्यातले लेंड्या मुत्याची घाण काढत होते, तर काही मेंढ्यांची धार काढत होते. गुबगुबीत कोकरू मे मे बे बे करत वेडपडागत कोणत्याही मेंढीस लागत होते. पण त्या त्या कोकरूची आई आपल्या कोकरूशिवाय इतरांना जवळ येऊ देत नव्हती. मल्हारला हे सारं नवीन होतं. तो कौतुकानं चालता चालता निहाळत होता. शिंदे सर, हा रस्ता म्हणजे आमच्या गावाचा विभाजक आहे असं समजा. रस्त्याच्या पूर्वेला पूर्ण पवार वस्ती, भरपूर शेती असणारे सुखवस्तू धनदांडगे, तर रस्त्याच्या पश्चिमेला ही धनगर लोकांची वस्ती. अतिशय कष्टाळू, मेहनती, काटक व इमानदार लोक.
परिस्थितीनं जेमतेम तरी हल्ली बरीच कमाई करत काही मंडळींनी हिकमतीनं पवारांकडून जमिनीही घेतल्या. पावसाळा संपला की आपापले मेंढ्यांचे कळप घेऊन हे लोक शहादा, शिरपूर, चोपडा, यावलपर्यंत जातात. उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी गावात परतत नदीकाठावर वाडे पडतात. मृगाचा पाऊस पडला की 4 महिने आपापले कळप घेऊन पळशी फाट्याजवळ 5 पायरीचे जे डोंगर आहेत त्यावर वाडे करत तिथेच मुक्काम ठोकतात. पावसाळ्यात हे डोंगर हिरवेगार होतात, नदी नाले पान्हाळतात. मग यांची मेंढरही डोंगरातच चरत राहतात. आता रात्रीचा पाऊस झाला म्हणून आज सारे कळप हळूहळू डोंगराकडे नेण्याची त्यांची धावपळ चालली आहे. तात्याने मल्हारला माहिती पुरवली. मल्हार मेंढरं, कोकरू, बकऱ्या, कुत्री, मध्येच फुटकळ घोडे, कोंबडी हे सारं नजरेत भरत नदीकडे सरकत होता. कालच्या पावसानं जिकडे तिकडे पाणीच पाणी साचलं होतं, साचून वाहत होतं. काही गढूळ तर काही नितळ. नितळ पाण्यात वरचं सकाळचं खुललेलं आभाळ दिसत होतं. साचलेल्या डबक्या तळ्याच्या काठी भले मोठे टग्गरच्या टग्गर पिवळे बेडूक डरावत होते. एरवी राखाडी काळपट दिसणारे बेडूक बरेच महिने जमिनीत खोल राहून पिवळे धमक्क दिसत होते. काही डरावत होते तर काही एकमेकावर बसत जणू डोळे वटारत त्याच्याकडेच पाहत असल्याचा भास होत होता. डराव डराव करताना त्यांच्या गळ्याजवळ फुगारे फुगत होते. काही रस्त्यावर मरूनही पडले होते. त्यांच्याकडे पाहून त्याला लहान्या मंजूचं बोलणं आठवलं. दादा, पावसासोबत बेडूकही आभाळातून पडतात. डबक्यात पडले की वाचतात व रस्त्यावर पडले की मरतात. मल्हारला मंजूच्या बाळबोधपणावर हसू आलं. लहानी मंजू व आत्ताची समंजस मंजूत किती फरक पडलाय याचं त्याला मनोमन अप्रूपही वाटलं. समोर बुराई तट्ट फुगून वाहत होती. पाण्यानं दोन्ही काठ रात्रीतच सांधले होते. सह्य पर्वतातील कोंडाई बारी घाटातून उगम पावत ती तापीकडे धावत होती. दोघेही परतले. मल्हारनं लगेच शाळेची तयारी करत शाळेचा रस्ता धरला. तो जरी 30 एप्रिललाच या शाळेत रुजू झाला होता तरी 1 मेचं ध्वजारोहण केल्यावर सुट्टीचं घरी परतला होता. खरं तर आजच त्याची एका नवीन जीवनाची सुरुवात होऊ पाहत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.